या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पाठवले, त्याचं त्यांनी कारण त्यांनी सांगावं.
दादाभाऊ शेठ, तुम्ही लढणार आहात का?
हा विचार चालू आहे.
ठाम काय विषय?
नाही, त्याचं त्याचं उत्तर मी देतो.
पण तुम्ही कोणता झेंडा हातात घेऊन लढणार?
हा, मग ते सांगतो ना मी आता. हे पहा, आता ते जिल्हा अध्यक्ष आहेत. खरं वास्तविक त्यांनी कार्यकर्त्यांना बोलून ह्या ज्या अडचणी ज्या आहेत ना, हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
आम्हाला अद्यापही एका मिटींगला बोलवलेलं नाही.
आता आता त्यांनी आता त्यांनी कुठल्याही मिटिंगला जर कुठल्याही कार्यकर्त्याला बोलवलं नाही, एकट्यानेच निर्णय घेतलेला आहे आणि एकट्यानेच उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता समजा तुतारीकडून इच्छुक आहेत ना लढायला त्या गटामध्ये, आता समजा मी तुम्हाला एक उदाहरण देतो की शेवळवाडी चांडोली गट जो आहे त्याच्यामध्ये इच्छुक आहेत ना, आपलेच उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक असताना तुम्ही त्या इच्छुकांना सांगता की धनुष्यबाणाच्या मुलाखतीला तुम्ही जा आणि धनुष्यबाणाची या चिन्हाची उमेदवारी तुम्ही घेताय आणि आपल्या कार्यकर्त्यांना देताय, मग हे ए बी फॉर्मचं करायचं आहे काय? मग आता जर आमचा हा कार्यकर्ता जर चुकला, समजा दादा भाऊ शेटणी उद्या जर भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला किंवा धनुष्यबाणामध्ये जायचा निर्णय घेतला तर त्यांनी त्या ठिकाणी ते परत म्हणतील मी जिल्हाध्यक्ष आहे, तुमच्यावरती कारवाई करतो. अशा प्रकारे कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्यांनी समजलं नाही पाहिजे, कारण त्यांच्याकडून चुका ज्या वेळेला होतात ते अध्यक्ष म्हणून त्या आम्ही मान्य करायच्या का? आणि मग कार्यकर्ते जर एखादा चुकला आणि वेगळ्या पक्षात गेला तर त्यांनी देखील त्याची भूमिका किंवा त्याच्या स्पष्टता त्यांनी त्या त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
लोकसभेला
पक्षाला ही भूमिका मारक ठरणार नाही का? तुम्ही असं जे बोलताय,
नाही, आता जिल्हा अध्यक्षाची भूमिका घेतात ती तरी कोणती सोयीची आहे मला सांगा.
तुम्ही वरिष्ठांना तक्रार का करत नाही?
ठीक आहे ना, आता हे निवडणुकीचा काळ आहे, वरिष्ठ सगळे जे आहेत ना ते सगळे तिकीट वाटपामध्ये त्या निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये ते व्यस्त आहेत. आम्ही निश्चित प्रकारे आम्ही मीटिंग घेऊ त्यांच्याबरोबर आणि मीटिंगमध्ये त्या ठिकाणी आमच्यावरती काय अन्याय झालेले आहे किंवा आम्हाला विश्वासात कसं घेतलं गेलं नाही ते त्यांच्या निदर्शनाला आणून देऊ आम्ही.
तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आता एकत्र काम करणार आहेत, तर वळसे पाटील किंवा तुम्ही असं समन्वयाने पुढे जात नाही का?
नाही, वळसे पाटलांचं मला काय माहीत नाही, परंतु हे जरी दोन्ही पक्ष एकत्र होत होते तरी पण त्यांनी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी विरोध दाखवलेला नाही. वळसे पाटलांची भूमिका ही काम करण्याची एकत्र होती, आहे आणि असणारच आहे. मला वाटत नाही त्यांच्या बाजूने काही त्या ठिकाणी विरोधी, परंतु इकडून ह्या प्रकारे विरोध जो झालेला आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण ही सगळी एकी करतोय आणि आंबेगाव तालुक्यामध्येच आपण एकी का करत नाही हा संभ्रम त्या ठिकाणी आम्हाला अजून देखील आहे.
लोकसभेला आणि विधानसभेला पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करायचं काम जिल्हाध्यक्ष यांच्याकडून चाललेलं आहे.
सरळ आहे ना, तसाच तो प्रकार त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी दिसून येतोय की ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा का असू नये. समजा zilha parishad panchayat समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर पूजाताई असतील, दादाभाऊ शेठ असतील, यांनी इच्छुक का असू नये, असलंच पाहिजे, कारण त्यांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे बरेचसे कार्यकर्ते हे निवडणूक लढवण्यास त्या ठिकाणी त्यांचा उत्साह होता, इच्छुक होते. त्याच्यामध्ये आमच्या महिला अध्यक्ष पूजाताई वळसे ह्या देखील पारगाव निरगुडसर गटामधून त्यांनी तर चार महिन्यापासून त्या ठिकाणी सुरुवात केलेली होती. बरेचसे कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केले. लोकांमध्ये देखील त्या ठिकाणी असं त्या ठिकाणी समजलं गेलं की पूजाताईंची उमेदवारी ही जवळपास फायनल झालेली आहे. परंतु पूजाताईंच्या बाबतीत त्या ठिकाणी त्यांना देखील कुठल्याही प्रकारे सांगितलं गेलं नाही आणि कुठल्याही प्रकारे त्यांना देखील विश्वासात घेतलं नाही की तुला उमेदवारी देतो किंवा नाही देत. आणि कालपर्यंत पूजाताईंना असं वाटत होतं की मला ए बी फॉर्म आज भेटेल, उद्या भेटेल, आज भेटेल, उद्या भेटेल, परंतु कालपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी बोलवणं आलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा फॉर्म देखील देण्यात आलेला नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश पक्षाचे आमचे सचिव मयूर भालेराव यांच्या देखील पत्नी या कळंब गटामधून इच्छुक होत्या, परंतु त्यांनी देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं नाही, कुठल्याही प्रकारनं त्यांची विचारणा झाली नाही आणि त्यांना देखील त्या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे आंबेगाव तालुक्याचे कार्याध्यक्ष म्हणून ज्यांनी सुरुवातीच्या काळापासून एक चांगल्या प्रकारचं काम लोकसभा असेल, विधा विधानसभा असेल आणि प्रत्येक बाबतीमध्ये पक्षाची कुठलीही भूमिका घ्यायची असेल तर एक चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे, असे आमचे दादाभाऊ शेठ थोरात हे देखील शेवाळवाडी गटामधून त्या ठिकाणी पंचायत समितीला इच्छुक होते, परंतु त्यांना देखील कालपर्यंत काही सांगण्यात आलं नाही. आणि काल ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी फोन केले त्यावेळेला खरं तर तुतारी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ए बी फॉर्म हे आमच्या जिल्हाध्यक्षांकडे आलेले आहे आणि जिल्हाध्यक्षांकडे आलेले असताना आम्ही त्यांना सांगितलं की दादाभाऊ शेठ हे देखील इच्छुक आहेत, तुम्ही त्यांना तो फॉर्म द्या. आज देखील त्यांनी दोन तीन वेळा त्यांच्याशी फोनवरती संपर्क साधला, परंतु कुठल्याही प्रकारे त्यांना संपर्क न करता, कुठल्याही प्रकारे त्यांची भेट न घेता ह्या गटाची उमेदवारी त्यांनी चांडोली या गावामधून त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ती पण तुतारी या पक्ष चिन्हावरती केलेली नसून ही धनुष्यबाण या चिन्हावरती त्यांनी जाहीर केलेली आहे. तो कार्यकर्ता हा आमचाच आहे, परंतु त्याला कशी ती धनुष्यबाणातून दिली हे देखील आम्हाला त्या ठिकाणी समजलं नाही.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.